धन्य मी झाले जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, तान्या बाळाचा धरुनी हाता, तान्या बाळाचा धरुनी हाता, भाग्यवान मी जाहलो पिता जो बाळा जो जो रे जो. भाग्यवान मी जाहलो पिता जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी जन्मला मेळा, चौथ्या दिवशी जन्मला मेळा, आजी आजोबा झाले तर गोळा, आजी आजोबा झाले तर गोळा, लाडक्या नातवाचा लागला लळा जो बाळा जो जो रे जो. लाडक्या नातवाचा लागला लळा जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दिवती पुजली, पाचव्या दिवशी दिवती पुजली, विडा नैवेद्य पणती लावली, विडा नैवेद्य पणती लावली, राजकुमाराची दृष्ट काढली जो बाळा जो जो रे जो. राजकुमाराची दृष्ट काढली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या, सहाव्या दिवशी बाळाची आत्या, आतुर झाली बाळा भेटाया, आतुर झाली बाळा भेटाया, घेऊन आली वाळा मनगट्या जो बाळा जो जो रे जो. घेऊन आली वाळा मनगट्या जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी मावशी आली, सातव्या दिवशी मावशी आली, जबले टोपाडे खेळणी आणली, जबले टोपाडे खेळणी आणली, भाच्याला घेऊन खेळू लागली जो बाळा जो जो रे जो. भाच्याला घेऊन खेळू लागली जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी मामा मामींना, आठव्या दिवशी मामा मामींना, टकमक पाहे नवा पाहुणा, टकमक पाहे नवा पाहुणा, जावई आमचा भारी देखना जो बाळा जो जो रे जो. जावई आमचा भारी देखना जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवाच रंग, नवव्या दिवशी नवाच रंग, सोनुल्या भोवती सारेच गुंग, सोनुल्या भोवती सारेच गुंग, कौतुकात झाले कुटुंब दंग जो बाळा जो जो रे जो. कौतुकात झाले कुटुंब दंग जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी आणला पाळणा, दहाव्या दिवशी आणला पाळणा, पाळण्यावर झुलतो खेळणा, पाळण्यावर झुलतो.
खेळणा खेळणा पाहुनी बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो. खेळणा पाहून बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी काका काकूने, अकराव्या दिवशी काका काकूने बारशासाठी दिली आमंत्रणे, बारशासाठी दिली आमंत्रणे. जमू लागले घरी पाहुणे, जो बाळा जो जो रे जो. जमू लागले घरी पाहुणे, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारसे करू, बाराव्या दिवशी बारसे करू, टिळा काजळ टोपडे घालू, टिळा काजळ टोपडे घालू. सजल्या पाणी बाळ निजवू, जो बाळा जो जो रे जो. सजल्या पाणी बाळ निजवू, जो बाळा जो जो रे जो.
त्यांचा व्हिडिओ घे की तुझ्या मिस्टरांचा. कसं घेतायत सर.
बच्चा.